सरहद महाविद्यालयातील एक हजार पाचशे अठरा विद्यार्थिनींनी एकाच दिवशी तब्बल दहा हजार सातशे पन्नास रोपांची लागवड करून विक्रम केला या विक्रमाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली सरहद महाविद्यालयामध्ये जागतिक पर्यावरण आरोग्य दिनानिमित्त एक हजार पाचशे अठरा विद्यार्थिनी दहा हजार सातशे पन्नासपेक्षा पेक्षा जास्त कॉर्पोरेट रोपांची लागवड केली यावेळी सरहद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय नहार सचिव सुषमा नहार सरहद संस्थेचे विश्वस्त शैलेश वाडेकर अनुज नहार माजी प्राचार्य डॉ हनुमंतराव जाधव महाविद्यालयांच्या प्रचा प्रभारी प्राचार्य संगीता शिंदे परीक्षक चित्रा जैन सरहद संस्था संस्थेच्या विविध विभागांचे प्रमुख सरहद महाविद्यालयाचे विविध विभागांचे प्रमुख उपक्रम समन्वयक वनस्पतिशास्त्र विभागाच्या वर्षा निंबाळकर सर्व प्राध्यापक विद्यार्थिनी स्वयंसेवक विद्यार्थी उपस्थित होते नमस्ते मेरा नाम ओमती जोगराम सुतार मी शरद कॉलेज चे टी वाय बी ए के स्टुडंट आज हमारे कॉलेज में सव्वीस सप्टेंबर को जागतिक पर्यावरण दिवस मनाया गया आज हमारे कॉलेज में दस हजार दस हजार से भी ज्यादा एलोवेरा पौधे को लगाया गया और हमारे कॉलेज में इसका महत्व तो भी बताया गया कि इसके क्या फ़ायदे होते हैं और इससे कुछ नुकसान तो नहीं होता है लेकिन इससे हमारे बालों को से बालों को प्रोटीन मिलती है और इससे हमें अलग अलग मेडिसिन बना सकते हैं और इसका पर्यावरण में भी बहुत फ़ायदा होता है जैसे कि प्रदूषण होता है उसे भी ये कम करता है रिड्यूस करता है नमस्ते माझे नाव ट्विंकल कुव दलपतसिंग राठोड मी सरद महाविद्यालयातील विद्यार्थिनी असून मी टी वाय बी एला शिकत आहे आज आमच्या शाळेमध्ये म्हणजे उ कॉलेजमध्ये सव्वीस सप्टेंबरचा दिवस जो साजरा होणार होता तो आज साजरा केला आम्ही तो म्हणजे आरोग्य पर्यावरण दिवस त्याचं कारण असं आहे की त्यामध्ये आम्ही बेबी प्लांट्स लावले आहेत ॲलोवेराचे ज्याचे भरपूर सारे फायदे आहेत जे आपल्याला आधी माहीत नव्हते त्यामध्ये आपल्या केसांना पण आरोग्य प्राप्त होईल आणि त्वचेला पण आणि त्या व्यतिरिक्त त्याच्या सेवनाने आपल्यालासुद्धा आरोग्य प्राप्त होईल त्याचे महत्त्व आपल्याला आधी माहीत नव्हते आणि ते जे मी आज शिकले ते मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल की मी आज माझ्या आसपासच्या परिसरमध्ये पण ते लावेल आणि सगळ्यांना त्याचे महत्त्व सांगेन नमस्कार मी डॉक्टर संगीता शशिकांत शिंदे सरहद महाविद्यालयातर्फे सर्वांचं स्वागत करते आज जागतिक पर्यावरण आरोग्य दिन जो सव्वीस सप्टेंबरला साजरा केला जातो तो आम्ही एकवीस सप्टेंबर रोजी साजरा करत आहोत या उपक्रमामध्ये पंधराशेपेक्षा अधिक विद्यार्थिनी दहा हजार सातशे पन्नास झाडं लावणार आहेत यासाठी आम्ही कोरफड या रोफाची निवड केली आपल्या ज्या तरुण मुली आहेत त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि भविष्यात त्या चांगल्या माता व्हाव्यात आरोग्यदायी माता व्हाव्यात म्हणून कोरफड जर त्यांनी कन्झ्यूम केली किंवा ग्रहण केली तर त्यांच्या आरोग्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार आहे म्हणून आम्ही कोरफडीची निवड केली तिसरी गोष्ट म्हणजे आपण पर्यावरण म्हटलं की फक्त पर्यावरण दिन साजरा करतो आणि पर्यावरणाविषयी बोलतो पण जोपर्यंत आपण कृती करत नाही तोपर्यंत तो, तो विचार मुलांपर्यंत रुजणार नाही म्हणून ह्यावर्षी आम्ही कृती करायचं ठरवलं तर आ, हे सगळं रेकॉर्ड करत असताना पर्यावरणाविषयी त्यांना माहिती व्हावी पर्यावरणाची आपण काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही ज्या कुंड्या निवडल्यात त्या नारळाच्या केसरांपासून बनवलेल्या कुंड्या आहेत तर त्या कुंड्यांमध्ये हे रोप दोन तीन महिने आरामात जगू शकतं आणि नंतर जेव्हा ते आपण मोठ्या कुंडीत त्याचं रूपांतर करू तेव्हा त्याचं ते विघटन होणार आहे आणि आपल्या जमिनीला त्याचं खत मिळून आणि ते रोप अजून बहरणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कोरफड जी आहे ती इझिली ॲक्सेसेबल आहे सहज उपलब्ध आहे त्याचा मुलीने वापर केला पाहिजे आणि शेवटचं सांगते की कोरफड ही एक हवा शुद्ध करण्यासाठी खूप महत्त्वाचं काम करते आणि घराघरात ही रोपं जाणार आहेत आणि घराघरातलं जी हवा आहे ती शुद्ध होणार आहे या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे yes, सरहद महाविद्यालयातर्फे इंडिया बुक रेकॉर्ड आणि एशिया बुक रेकॉर्डमध्ये हा विक्रम होतो आहे याचा आम्हाला मनापासून आनंद आहे आणि प्रामुख्याने यामध्ये पंधराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभागी होत आहेत आणि मिनिमम दहा हजारापेक्षा जास्त ॲलोवेराची झाडं लावून ती घरोघरी पोचवण्याचा हा संकल्प आहे आणि मला असं वाटतं आहे की अशा संकल्पाची आज मोठ्या प्रमाणात गरज आहे बोलण्यापेक्षा काहीतरी कृतिशील केलं पाहिजे मुलांमध्ये एक अवेअरनेस uh, निर्माण झाला पाहिजे आणि ह्या वयामध्येच त्यांना अवेअरनेस क्रिएट झाला तर मला वाटते पर्यावरणविषयक जागृती नक्कीच होईल नमस्कार मी अनुजाबाई नहार सरहदमध्ये विश्वस्त म्हणून कार्यरत आहे uh, सर्वप्रथम मी सरहद महाविद्यालयाला ह्या एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचा जो त्यांनी अटेम्प्ट केलेला आहे uh, जवळजवळ दहा हजार ॲलोवेराची रोपं त्यांनी लावली आहेत आणि ते पण मुख्य म्हणजे पंधराशे विद्यार्थिनीने लावलेत तर ह्याचा मला अभिमान वाटतो आणि सगळ्यांनाही यामध्ये जे इन्व्हॉल्ड आहेत व्हॉलंटियर्स स्टुडंट्स फॅकल्टी सगळ्यांना मी आज कॉन्ग्रॅच्युलेट करतो सरतचे काही उपक्रम चालू आहेत जसं हुंजा व्हॅलीमध्ये आपण हेल्थ विलेज इस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करत होतो पण हुंजा व्हॅली ही ग्रिलगिट बालदेशांमध्ये आहे तर त्यालाच लागून जी सुरू व्हॅली आहे तिथं आपण नॅचरोपॅथीवर बेस्ड काही उपक्रम राबवत आहोत तर ह्या उपक्रमांमध्ये नॅचरोपॅथीचा हा मुख्य आपण उपयोग करणार आहोत आणि त्यासाठी हा आज उपयोग आपण जो उपक्रम केला आहे तो कुठेतरी जाऊन उपयोगी ठरेल असं वाटतं आहे तर परत एकदा ह्या मुलांना मी कॉंग्रॅच्युलेट करतो आणि सरच्या काही उपक्रमांना हे वापरता येईल अशी आशा आशा बळगतो थँक्यू